दापोली तालुक्यातील अहिल्यानगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथील कौसाबाई मारुती सरोदे यांच्या एकावन्न गुंठे जमिनीच्या बेकायदेशीर हस्तांतरण प्रकरणामध्ये तब्बल बारा वर्षानंतर न्याय मिळाला आहे. अनेक वर्ष तलाठी कार्यालय, तहसील कार्यालय व प्रांत कार्यालयाचे उंबरठे झिजवूनही न्याय न मिळाल्याने मागील महिन्यात सरोदे कुटुंब आणि ग्रामपंचायत सरपंच शरद पवार यांनी त्यांच्या घराचा संसार, शेळ्या मेंढ्यांना घेऊन तहसील कार्यालयामध्ये नऊ दिवसांचं बेमुदत आंदोलन सुरू केलं होतं. या प्रकरणाची माहिती युवा नेते पांडुरंगजी दातीर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांना दिली होती. त्यानंतर योगेश कदम यांनी तात्काळ जिल्हाधिकारी आणि तहसीलदार त्यासोबतच अहिल्यानगर यांच्याशी संपर्क साधून त्वरित कारवाईचे आदेश दिले होते. या प्रकरणाकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं. तर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या तत्परतेमुळे तहसीलदारांनी सरोदे कुटुंबाच्या नावावर जमिनीचा फेरफारा आदेश जारी केला आहे. यानंतर सरोदे कुटुंबाने आपलं उपोषण थांबवलं असून आज मंत्रालयामध्ये कौसाबाई सरोदे व त्यांच्या कुटुंबियांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची भेट घेऊन त्यांना घोंगडी, पिवळा फेटा व भंडारा देऊन त्यांचा सन्मान केला आहे. ही घटना राज्य शासनाच्या तत्परतेचं आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मंत्री योगेश कदम यांच्या जनहितकारी नेतृत्वाचं जिवंत उदाहरण देणारी ठरली आहे.